आपली जी जीडीपीची वृद्धी आहे ती होणार आहे.
आपण जे जे यामध्ये घटक आहेत कररचनेमध्ये त्याचा जर स्वतंत्र असा विचार करत गेलो तर शेती आपल्याकडे तो अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. यासाठी वापरल्या जाणाऱ्या उपकरणांवरचा कर हा 5% करण्यात आला.
बरोबर.
याचा थेट लाभ देशासह महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कोणत्या स्वरूपात होऊ शकतो?
नक्कीच. आता महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्याकडे मुख्यत्वे जी पिकं येतात त्यात सर्वात प्रथम आपण नेहमीच जो उल्लेख करतो तो म्हणजे ऊसाचा. कारण ऊसामध्ये ज्याला आपण म्हणतो की जिकडे कॅश क्रॉप आहे, म्हणजे त्याला रोकड मिळते ज्या गाळप झाल्यानंतर, तर अशा वेळेला जे आणि अर्थातच बाकीचे पण उत्पन्न आहेत, गहू असेल, तांदूळ असेल, तर ही उत्पन्न जी शेतीसाठी अवजारं लागतात ट्रॅक्टर सारखी किंवा तत्सम आणि त्याशिवाय खतं, तर ह्याच्यामध्ये जेव्हा त्यांच्याकडे त्यांचा खर्च कमी होईल तर त्यांची ज्याला आपण कॉस्ट म्हणतो ती कमी होईल, म्हणजे MSP वरती पण याचा परिणाम होईल आणि त्या दृष्टीने जर आपण विचार केला तर याचा नक्कीच फायदा होईल आपल्याला.
म्हणजे शेतकऱ्यासाठी जे आत्तापर्यंत विविध उत्पादनं ते घेत होते त्यासाठी लागणारा जो पैसा आहे तो त्यांना कमी लागेल आणि म्हणजे त्यांची गुंतवणूक कमी होईल आणि उत्पन्न त्यांचं जास्त येऊ शकेल भविष्यामध्ये.
आणि तो अन्यत्र त्यांना वापरता येईल. बरोबर, बरोबर, बरोबर. आणि शेती म्हटली आता जरी तरी म्हणजे ज्याला आपण म्हणतो की जो काही ग्रामीण भाग आहे तो आता आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडे जी सुधारणा होत आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर येते, त्यामुळे आणि आपल्या अर्थातच सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याकडे मोबाईल फोन्स आणि एकूण इंटरनेटची व्यवस्था, त्यामुळे ते कुठल्याही माहितीपासून वंचित राहत नाहीत आणि अशा वेळेला हे रेट्स कमी होणं हे खूपच त्यांच्यासाठी फायद्याचं आहे.
महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याकडे सर रुग्णांची संख्या देखील